शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण बघत आहे हे तुरीचं वाण आहे गोदावरी आणि इथं खूप चांगल्या प्रकारे हे पीक तयार झालेलं आहे. शेंगा आपण बघू शकता, सध्या अजून हिरव्या आहे. यावर्षीची जी परिस्थिती बघता मागं पुढं म्हणजे फुलं पण आहे होत्या आणि शेंगा पण होत्या, हिरव्या पण आहे, वाढलेल्या पण आहे. तर हे अशा प्रकारचं स्वरूप याचं होतं पिकाचं तुरीच्या. पण आपण बघू शकता अजूनही याला फुलं पण येत आहे. तर सगळीकडे ही परिस्थिती होती, पण तरी बऱ्यापैकी आता एक 90% शेंगा इथं वाढलेल्या आहे. आपण बघू शकता खूपच सुंदर अशी तूर हे आहे अजूनही. हे बघा, झाडं पूर्ण खाली जमीनला टेकले आहे, हे बघू शकता आपण. आणि हे पूर्ण शेत ग्रीन लाईफच्या ट्रीटमेंटवर आहे. 3 ते 4 फवारण्या याच्या केलेल्या आहे आणि 2 ड्रिंचिंग झाले होते. तर खूपच सुंदर प्लॉट तयार झालेला आहे. आणि या ऑर्गॅनिक प्लॉटमध्ये खास मला तूर दाखवायची नव्हती. या ऑर्गॅनिक प्लॉटमध्ये एक आणखी दृश्य तुम्हाला दाखवू शकतो मी, की जे फ्लॉवरिंग याच्यामध्ये होतं आणि त्या फ्लॉवरिंगमध्ये जे आपण म्हणतो की परागीकरण वगैरे हे ते या गोष्टी ज्या यावर्षी खूपच गाजलेल्या होत्या, तर त्या परागीकरणाच्या ची जर क्रिया ते होत नाही आहे, सर कन्व्हर्शन होऊन नाही राहिलं, तर त्याच्यामागं खूप मोठं कारण होतं. आता या प्लॉटमध्ये कन्व्हर्शन जबरदस्त झालं. एक स्प्रेमध्ये या प्लॉटचं कन्व्हर्शन झालं होतं. तर कन्व्हर्शनमध्ये आपण इथं मी तुम्हाला दाखवू शकतो बघा, हे इथं एक मधाचं पोळं, हे मीटरघर आहे, हे मीटरघर आहे आणि इथं मधाचं पोळं हे बघा मीटरघरामध्ये आणि आतमध्ये गेटच्या आतमधून बारीक रस्त्यानं जाऊन है ना, हे मीटरघर आहे. तर या प्रकारे इथं मधाचं पोळं पण इथं लागलेलं आहे आणि माशा आहे, जिवंतच आहे सगळं. हे बघा, म्हणजे खूपच आश्चर्यकारक आहे, कारण केमिकलच्यामध्ये मधाचे पोळे वगैरे ह्या गोष्टी नसतातच आणि इथं ह्या गोष्टी आहे. म्हणजे एक आपण म्हणू शकतो मी 100% की जे नैसर्गिक शेतीकडे खूप आपण जवळपास आलो आहे आणि या माध्यमातून निसर्गाची जे काही सपोर्ट शेतकऱ्याला असतो तो इथं व्हायला लागला आहे शेतकऱ्याला. म्हणजे माझ्या शेतामध्ये हे व्हायला लागलं आहे. तर सेंद्रिय शेती यासाठीच आवश्यक आहे की आपल्याला मागे 50 वर्षाच्या आधीची शेती जशी होती, ज्या पद्धतीनं जमीन होती आपली, त्या पद्धतीची जमीन आपली झाली पाहिजे. तर ते फक्त ऑर्गॅनिकनं होऊ शकते. बघू शकता आपण. तर 100% याचा फायदा मला झालेला आहे ग्रीन लाईफ सेंद्रिय प्रॉडक्टचा. आणि या पद्धतीचे हे मधमाशाचे पोळं बघा, खूप आश्चर्यकारक आहे. आणि पूर्ण मधमाशा या शेतामध्ये अशा फिरत होत्या आणि त्या आता एका जागी इथं पोळे घेऊन बसलेल्या आहे, पोळे लागलेलं आहे. धन्यवाद.